Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. एक ऑगस्टला पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावर चार फाटा परिसरात अज्ञात इसमांनी हल्ला केला होता. या हल्ल्यात एकूण सात आरोपी असल्याचं निष्पन्न झालं. त्यातील तीन आरोपींना अटक केली होती आणि चार आरोपींचा तपास सुरू आहे. अटक केलेल्या आरोपींपैकी मुख्य सूत्रधार असणारा महेंद्र दत्तात्रय घारे याला राजकीय वरदहस्त असल्यानं हा हल्ला त्याच्या नेत्यांविषयी मांडलेल्या बातमीच्या द्वेषामधूनच झाला असं ठाम मत व्यक्त झालं. आता हा हल्ला महेंद्र घारे याने स्वतःच्या डोक्यानं केला की महेंद्र घारेला पत्रकारावर हल्ला करण्यासाठी त्याच्या नेत्यानंच आदेश दिले, याच्यावर मात्र चर्चा व्हायला पाहिजे. नेत्याचा मोठा राजकीय वरदहस्त डोक्यावर असल्याशिवाय एखाद्या व्यक्तीची पत्रकारावर आणि पर्यायानं लोकशाहीवरच हल्ला करण्यापर्यंत मजल जाऊ शकते का? आता अगदीच कोड्यात कशाला बोलायचं, सारं काही उघड आहे आणि ते न समजण्याइतकं लोक काय दूधखुळे आहेत का? ऐकलत? आता आणखी ऐका.
राष्ट्रवादी congress पार्टीचा, राष्ट्रवादी congress पार्टीचा, अजित दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मारणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तटकरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तटकरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महेंद्र घारे हा राष्ट्रवादी congress पक्षाचा कार्यकर्ता असून Sudhakar घारेंच्या नावाचा जयघोष करत असतो. Sudhakar घारेंच्या विरोधात एखादी राजकीय बातमी म्हटलं की सर्वात आधी महेंद्र घारे आणि काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नाव बदलून वाईट कमेंट करायला येतात. अर्थातच ती एक बातमी आहे आणि राजकारण म्हटलं की टीका होणारच. बातमी टाकणं हे पत्रकाराचं कामच आहे हे समजण्या इतका बुद्ध्यांक न असणारे काही कार्यकर्ते पक्षाच्या नेत्यांच्या घोषणा द्यायच्या आणि राष्ट्रवादीचा झेंडा मिरवायचा असे आदेशच महेंद्र घारे याला मिळत असतात. अर्थात ते आदेश कोण देतात ते ह्या व्हिडिओमधून स्पष्ट होतं. एखाद्या पत्रकारावर बिनधास्त हल्ला करणं म्हणजे राजकीय वरदहस्त आणि थेट नेत्याचे आदेश असल्याशिवाय एवढी डेअरिंग कोणी करेल का? अनेक पत्रकार या तालुक्यात काम करतात, पण असा हल्ला पत्रकारावर तीस चाळीस वर्षात कधीही झाला नव्हता अशी नाराजगी ज्येष्ठ पत्रकारांनी व्यक्त केली. राष्ट्रवादीचा एखादा कार्यकर्ता उठतो आणि कट रचून पत्रकारावर जीवघेणा हल्लाच करतो आणि विशेष म्हणजे बाहेरून मारेकरी बोलवून. हा हल्ला तू स्वतः नको करू, कोणाकडून तरी करून घे असा आदेश महेंद्र घारेच्या सोकॉल्ड नेत्यानंच त्याला दिला असेल का?
त्यामुळे या प्रकरणात महेंद्र घारेचा आका कोण हे स्पष्टच आहे आणि येत्या काही दिवसात काही बातम्यांमधून पुरावे मांडून हे सारं उघड केलंच जाईल. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.